नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया समर स्पेशल थंडगार दुधाचं सरबत. तर त्यासाठी लागणार आहे, इथे घेतले मी 2 मोठे ग्लास भरून उकळून थंड केलेलं दूध, कलिंगडचे बारीक तुकडे, आतल्या बिया काढून बारीक तुकडे करून घ्यायचे, भिजवलेला सब्जा, 3 चमचे साखर, 3 चमचे रोझ सिरप आणि आईस क्यूब. तर आता आपण सरबत बनवायला घेऊया. पहिल्यांदा आपण दुधात आईस क्यूब घालूया, त्यानंतर रोझ सिरप, 3 चमचे साखर, भिजवलेला सब्जा घालूया 1 ते 1.5 चमचा, कलिंगडचे बारीक केलेले तुकडे घालूया. आता हे छान सर्व मिक्स करूया. इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. आपलं दुधाचं सरबत इथे बनवून पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.